सध्या काय सुरू आहे? निवडणुकांचा मोसम. चर्चा कसली व्हायला पाहिजे? तर कोणाला तिकीट मिळालं, कोणाचा पत्ता कट झाला, कोण कुठल्या पक्षात गेलं, कुठल्या साहेबांनी कसा डाव खेळलाय, कुठल्या भाऊंनी कशी चाल आखली, बरोबर का नाही? तर बरोबर. यात तुमची सगळी उत्तरं बरोबर आली असणार. बरं, सध्या अजून कुठला मोसम सुरू आहे? I P एलचा? चुकलात. उन्हाळ्याचा? अहं, चुकलात. हा, मटण आणि दारूचा. त्याला इलेक्शन कशाला लागतंय, नुसते सुट्टीच्या दिवशी धुरळा उडतोय. बरोबर उत्तर आहे काळ्या जादूचा. हरकून जाऊ नका. ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा आणि लोकसभा, कुठलं इलेक्शन असू द्या, इलेक्शनचा मोसम सुरू झाला की आणखी एक मोसम सुरू होतो, तो काळ्या जादूचा, तंत्रमंत्राचा आणि करणीचाही. याच मोसमाचा मुहूर्त साधून काही किस्से आणि माहिती निवडणुका जवळ आल्यावर होणाऱ्या लिंबू डावाची, अर्थात करणीची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. हे असलं काहीतरी आधी व्हायचं, आता नाही होत असं वाटत असलं तर हा गैरसमज आधीच दूर करू. एक किस्सा सांगतो. नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा जुन्नरच्या नारायणगावमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत्या. मतदानाच्या आदल्याच दिवशी सगळ्या नारायणगावमध्ये एक चर्चा सुरू झाली परडीची. वॉर्ड नंबर चार मधल्या एका पॅनलच्या उमेदवारांचे फोटो त्या परडीत सापडले होते. पण या घटनेची चर्चा झाली कारण परडीत फक्त फोटो नव्हते, हे फोटो लावलेले काळ्या बाहुलीवर. त्या काळ्या बाहुलीला ठिकठिकाणी टाचण्या लावल्या होत्या, त्याच्या शेजारी टाचण्या टोचलेली लिंब होती आणि फोटोंवर टाकलेलं हळदी कुंकू. या परडीमुळं लोकांमध्ये भीती पसरली. उमेदवारांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि या सगळ्यात आरोप झाले ते विरोधी पॅनलवर. त्यांनीच सरपंच पदाच्या निवडणुकीत या विरोधातल्या पॅनलला पाडायला करणी केल्याचे. करणी आणि वशीकरण हे शब्द आपण आजवर लफड्यांबद्दल ऐकत आलोय. नाही म्हणजे सार्वजनिक संडासात लागलेल्या पोस्टरवर हेच लिहिलेलं असतंय ना की करणी करून प्रेम मिळवा, ऑफिसमध्ये कोण त्रास देत असलं तर त्याचा बंदोबस्त करा, नाहीतर नवरा किंवा बायकोच्या आयुष्यात तिसरंच माणूस असत तर त्याचा कार्यक्रम करा. मग या सगळ्यात इलेक्शन, उमेदवार आणि मतदार आले कुठून? तर करणीबद्दलचे समज, गैरसमज आणि भीती यामधून. म्हणजे कसं? तर यासाठी बघू करणी असते काय. तर सिंपल शब्दात समोरच्या माणसाचं नुकसान करण्यासाठी तंत्रविद्येचा रस्ता धरणं. याला काय शास्त्रीय आधार आहे का? तर अजिबात नाही. पण काही जुनी जाणती लोक सांगतात करणी करण्याची एक पद्धत असते, गारणं घालायची. यात पुढच्या माणसाला त्रास देण्यासाठी किंवा त्याचं नुकसान करण्यासाठी तांत्रिक शक्तींना किंवा काही काही ठिकाणी राखणदारांना गारणं घालतात. माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली तर तुला फेटा बांधीत, नारळ वाहीत, इथपासून तुझं मंदिरच बांधीत, इथपर्यंत आश्वासनं दिले जातात. मग ही इच्छा पूर्ण करण्यासाठी अघोरी प्रकारांचा वापर होतो किंवा कधी नैवेद्य, नारळ आणि असलंच काहीतरी उतरवून टाकलं जातं. यात इंटरेस्ट घेणाऱ्या भावी नेत्यांच्या दोन मागण्या असतात. पहिली, माझी सीट निवडून येऊ दे. दुसरी, समोरच्याचं डिपॉझिट तरी जप्त होऊ दे. दुसऱ्या टाईपची गाबडी जास्त.
ही गाऱ्हाणी बऱ्याचदा देवदेवस्कींच्या मार्फत घातली जातात. त्यांच्या स्थानांच्या बाहेर बोकड, कोंबड्या यांच्या बळींचा सडा पडतो. बरं, हे फक्त गावातल्या एखाद्या कोपऱ्यातच होतं असं नाही, तर मोठमोठ्या देवस्थानांच्या जवळही असे प्रकार सर्रास चालतात. या करणीच्या फील्डमधले सगळ्यात मोठे डॉन कोण? तर तांत्रिक आणि मांत्रिक लोक. या लोकांकडे निवडणुकांच्या काळात रांग लागते, रांग. ज्याला स्वतः निवडून यायचं असतं तो येतो, ज्याला समोरच्याला पाडायचं असतं तोही येतो. मग हे तांत्रिक मांत्रिक लोक काळी बाहुली घेतात, त्याच्यावर फोटो लावतात, मग त्यालाच माणसाचं रूप समजून टाचण्या टोचतात, त्याच्यासोबत लिंबू, गुलाल आणि हळद कुंकू टाकतात. या सगळ्यासोबत कधी अन्नाचा उतार असतोय, कधी अंडी, कधी मांस, तर कधी त्याहून अघोरी गोष्टी. हे सगळं भरलं जातं एखाद्या परडीत आणि ती परडी सापडते उमेदवाराच्या घरासमोर, वॉर्डात किंवा मतदारांच्या घरासमोर. म्हणजे फक्त उमेदवारांवरच करणी होते का? तर नाही, मतदारांना गोळ्यात घ्यायचे प्रयत्नही होतात. याचाही एक किस्सा आहे कुडाळच्या नगरपंचायत निवडणुकीमधला. इथंही कांड झालं ते वॉर्ड नंबर चार मध्येच. कुडाळ नगरपंचायतीच्या निवडणुकांचा निकाल लागल्यावर पराभूत उमेदवारांनी विरोधकांनी अघोरी विद्या वापरून यश मिळवल्याचे आरोप केले होते. त्यांनी एक पत्रक काढून त्यात लिहिलेलं की विरोधकांनी वॉर्डात एका कर्नाटकच्या बाबाला आणलं. या बाबानं त्या पक्षाच्या उमेदवारांच्या हातात काळा धागा बांधला. मग हा धागा बांधून उमेदवार घरोघरी मतं मागायला फिरले. मग याच्या पलीकडे जात त्यांनी वॉर्ड क्रमांक चार मध्ये प्रत्येक रस्त्यावर दाराच्या बाहेर हळद कुंकू लावलेली लिंब टाकलेली आणि त्याच्यावर फोर डब्ल्यू डी असं लिहिलेलं. त्यात शिवसेनेच्या महिला उमेदवाराच्या घराबाहेर कोहळा, चार लिंब, बाहुली आणि रक्ताची बाटली टाकण्यात आली होती. या घटनेबद्दल तक्रारही झाली, पण यात पुढं काही घडलं नाही. कुडाळ आणि नारायणगाव मधलाच किस्सा नाही, असे किस्से लय ठिकाणी घडलेत. भिवंडीच्या भिनार गावात उमेदवारांची प्रचारपत्रकं घेतली, त्यात अर्धे लिंब, कुंकू आणि तांदळाचा उतारा भरला आणि हे बोळे गावाच्या तलावाजवळ फेकून दिले. सांगलीच्या हरिपूरमध्ये निवडणुकीच्या आदल्याच दिवशी गावातली घरं, कमानी, चौक सगळ्याच्या कडेला काळ्या बाहुल्या गुलाल टाकून टाचण्या टोचून ठेवण्यात आल्या. लोक मतदानाला बाहेर पडली ती मनात भीती ठेवूनच. अहमदनगरला महानगरपालिकांच्या निवडणुकीवेळी शहरातल्या मेन चौकातच एक पेपर सापडला होता. या पेपरमध्ये उमेदवारांचे चेहरे असलेली प्रचाराची पॅम्पलेट होती. काळं मांस होतं, लिंब होती आणि काळ्या बाहुल्याही. तर पालघरच्या खरिवली गावात निवडणुकांच्या काळात स्मशानभूमीतच एक कांड घडलेलं. गावातली काही पोरं लोकांना स्मशानभूमीत दिसली. कोणाची मयत तर झाली नव्हती, त्यामुळे लोकांनी डाऊट खाल्ला. जवळ जाऊन पाहिलं तर या पोरांनी स्मशानाच्या जमिनीवर वर्तुळ काढलं होतं. त्यात बाहुल्या, टाचण्या, लिंब, मिरच्या, अंडे आणि दोरे वापरून एक आकृती तयार करणं सुरू होतं.
कशासाठी? तर विरोधकांवर वर्चस्व मिळवण्यासाठी. एक नाही अनेक किस्से. मतदारांना वश करायला, समोरचा उमेदवार पाडायला, स्वतः जिंकायला, नाहीतर मग भीती घालायला. आता प्रामाणिकपणे सांगा, जादूटोणा, करणी हे असले किस्से घडल्याच्या बातम्या फक्त निवडणुकीच्या काळातच येतात का? तर नाही, असल्या बातम्या वर्षभर सुरू असतात. मग निवडणुकांचा मोसम आला की हे उतारे रस्त्यावर उमेदवाराच्या किंवा मतदारांच्या घराबाहेर हमखास दिसतात. याचं मेन कारण असतं लोकांच्या मनात असलेली अंधश्रद्धेची भीती. कित्येक उमेदवार आपल्यावर करणी झाली असेल या डाऊटमुळेच कच खातात, घराच्या बाहेर प्रचाराला पडत नाहीत, लोकांना भेटत नाहीत आणि उतार्याच्या निव्वळ भीतीमुळं पडतात. तर मतदारांच्या घराबाहेर असलं काही दिसलं तर ते भीतीनं मतदानाला तरी जात नाहीत, नाहीतर मग ज्यानं भीती घातली आहे त्याला मतदान करतात. पण एक गोष्ट डोक्यात अगदी फिट ठेवा, असलं काहीही करणं बेकायदेशीर आहे. त्यामुळे नादी लागलात तर मतं मिळणं लांब आणि मेरी आवाज सोनूचा पट्टा जवळ असली परिस्थिती होऊ शकते. किस्से महाराष्ट्रातले सांगितले, निवडणुका महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत आणि महानगरपालिकांच्या सांगितल्या, म्हणजे हे सगळं फक्त महाराष्ट्रातच होतं का? तर अजिबात नाही. तर सगळ्या देशात कुठं ना कुठं वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. पण त्यातही टॉपला असतं कर्नाटकचं चामराजनगर. इथं विधानसभा, लोकसभा किंवा कुठल्याही निवडणुकीला हमखास गर्दी असते. त्यातही चामराजनगरच्या कोल्लेगलमध्ये इथं स्मशानभूमी, ओसाड पडलेल्या बिल्डिंगमध्ये मांत्रिक लोक निवडणुकांच्या वेळी डेरा टाकून असतात. हे मांत्रिक लोक नदीच्या काठांवर, ओसाड जागेत किंवा स्मशानभूमीच्या जमिनीवर वेगवेगळे यज्ञ वगैरे करतात. त्याच्या पलीकडेही हजार गोष्टी असतात, कारण त्यांच्याकडे आलेली लोक आपली सीट निवडून येण्यासाठी मजबूत पैसे देण्यापासून काहीही करायला तयार असतात. इथल्या स्मशानभूमीत रात्री जत्रा भरते ती यासाठीच. पण या कोल्लेगलमध्ये एक हॉट टॉपिक असतो, शत्रू निर्वाण पूजा. या पूजेची थेरी अशी आहे की ही पूजा विद्या आणि अविद्या दोन्हीकडे केली जाते. यात विशिष्ट मंत्र आणि पूजेचा वापर करून आयुष्यातल्या नकारात्मक शक्ती घालवता येतात असं सांगितलं जातं. पण निवडणूक काळात याची डिमांड वाढते, कारण मांत्रिक लोक फुल इंटेन्स वातावरणात सांगतात, शत्रू निर्वाण पूजा केली तर तुमचा शत्रू नष्ट होईल आणि त्याचं कटकारस्थानही. काय काय मांत्रिक लोक जास्त हुशार डोक्याचे असतात, ते उमेदवारांना सांगतात तुम्ही करणी करायला जाऊ नका, कारण तुम्हाला करणी उतरवायची गरज आहे. दोन्हीकडून पैसा, सुट्टी नाहीच. पण करणी केल्यावर सीट लागते का? इतका वेळ या प्रश्नाचं उत्तर ऐकण्यासाठी थांबला असलात तर स्वतःच स्वतःची पाठ थोपटा आणि पुढे ऐका. पालघरमधल्याच एका प्रकरणात विरोधी उमेदवाराला इजा करण्यासाठी काळा जादूचा प्रयोग करण्याचा प्रयत्न झाला. गावातल्या काही लोकांनी याला विरोध केला तर जादूटोणा करणाऱ्यांनी माणसं बोलवून गावातल्या लोकांनाच पळवून लावलं. गावातल्या लोकांनी पोलिसांना बोलवलं आणि विषय संपला. कारण हे सगळं ज्या उमेदवाराच्या सांगण्यावरून सुरू होतं त्याचं नाव फुटलं, माणसं गावली आणि सीट लागलं पण तुरुंगातलं. त्यामुळं आचारसंहिता पाळा, चांगल्या मुद्द्यांवर प्रचार करा, कामं करा आणि मतदारसंघात निवडणूक नसतानाही दिसा.
हीच मतदारांसाठी जादू असते, तुमचं सीट येऊ देणारी. बाकी तुमच्याकडचे किस्से आणि आठवणी कमेंट्समध्ये सांगा. इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.